अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा सतरा जुलै दोन हजार चोवीस बुधवार या दोन हजार चोवीस मधील अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात विशेष दिवस. अगदी प्रत्येक व्हिडिओत मी सांगत आहे की या सतरा जुलै रोजी आलेली आहे या आषाढ महिन्यातील सर्वात मोठी एकादशी, ज्या एकादशीला आपण आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असं देखील म्हणतो. बघा, संपूर्ण वर्षभरामध्ये जेवढ्या एकादशी येतात त्यापैकी आषाढी एकादशी ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. सतरा जुलै रोजी आलेली ही आषाढी एकादशी भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण एकादशीचं जे व्रत आहे ते भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे आणि ज्या घरात भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा केली जाते त्या घरातील माता लक्ष्मी ही नेहमी स्थिर असते. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या, भगवान श्री विष्णूंच्या विष्णूंची कृपा प्राप्त करणाऱ्या, मनातील ज्या काही कठीण इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण करणाऱ्या तुम्हाला काही विशेष सेवा करायची आहे. बऱ्याचशा सेवा मागच्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगून झालेल्या आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच एकादशीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, या आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी तुम्हाला फक्त हे एक फूल किंवा या एका झाडाचं फूल तुम्हाला तुमच्या घरात आणायचं आहे. या झाडाचं फूल जर तुम्ही या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या घरात आणलं तर तुमच्या घरात बरकत येईल. या फुलाच्या स्वरूपाने तुमच्या घरात अखंड माता लक्ष्मीची कृपा राहील. मनात कितीही एखादी कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता होईल आणि सगळं काही तुमच्या मनासारखं घडत जाईल. बघा, हा उपाय वर्षातून फक्त एकदाच करता येतो आणि या सतरा जुलै रोजी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. तुम्ही कुठेही शोधा, काहीही करा, पण या झाडाचं फूल आपल्या घरात आवर्जून आणा. जसं गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी एक कणभर तरी सोनं घेतलं जातं किंवा या दिवशी जसं सोनं घेण्याचं महत्त्व हे अत्यंत खूप म्हणजे या दिवशी सोनं खरेदी करण्याचं जे महत्त्व आहे ते विशेष आहे. त्याच पद्धतीने आषाढी एकादशीच्या दिवशी हे फूल आपल्या घरात आणण्याचं महत्त्व जे आहे ते देखील अनन्य साधारण आहे. आता आपल्याला काय करायचंय तर <clears throat> आषाढी एकादशीच्या दिवशी दिवसभरात कधीही हा उपाय, हा ही सेवा तुम्ही करा. दिवसभरात कधीही कुठूनही शोधून हे फूल आपल्या घरात आणा. जे फूल तुम्हाला लागणार आहे ते आहे तुम्हाला पिवळ्या रंगाचं कण्हेर, पिवळ्या ज्याला येलो कण्हेर असंही म्हणतात, पिवळ्या रंगाचं कण्हेराचं फूल. बघा, तुम्ही मोबाईलवरती सर्च करा, ज्यांना माहिती नसेल, आता मोस्टली मला वाटते नव्याण्णव टक्के लोकांना तर माहितीच असेल कन्हेराचं फूल खूप छान असतं, सुगंध नसतो, पण कन्हेराचं फूल जे आहे ते ज्योतिषशास्त्रामध्ये उपाय करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानलं जातं. जसं श्री स्वामी समर्थ महाराजांना पांढऱ्या चाफ्याची फुलं प्रिय आहेत, जसं महादेवांना मोगऱ्याची फुलं प्रिय आहेत, त्याच पद्धतीने भगवान श्री हरी विष्णूंना पिवळ्या रंगाची कन्हेर जी आहे ती अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे या आषाढी एकादशीच्या दिवशी आजूबाजूला, घराच्या शेजारी किंवा मग जर नर्सरी असेल, नर्सरी सहज मिळतील, पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत त्यामुळे फुलं भरपूर आपल्याला जी पाहिजेत ती मिळून जातात. नाहीच भेटली कुठे तर नर्सरीमध्ये जा, तिथून एक कन्हेराचं रोप घ्या घ्या किंवा मग एक कन्हेराचं फूल तोडा आणि ते आपल्या घरी आणा. पण तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी या कन्हेराचं फूल आपल्या घरात आणायचं आहे. आता हे जे फूल आहे हे फूल आणल्यानंतर तुम्हाला सगळ्यात अगोदर काय करायचं तर भगवान श्री विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल, प्रतिमा जे काही असेल तर त्या मूर्तीला अभिषेक घालायचे, सगळं काही विधियुक्त जे पूजन वगैरे असतं ते सगळं आपलं करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे जे फूल आहे ते उजव्या हातात घ्यायचं आहे. तुम्हाला तीन वेळा विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे, तीन वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. त्यानंतर तुमची जी इच्छा असेल ती इच्छा त्या फुलात व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर हे जे फूल आहे ते भगवान श्री विष्णूंना अर्पण करायचं आहे. ठीक आहे, हे फूल अर्पण केल्यानंतर तुम्हाला ते तिथेच ठेवायचे. म्हणजे जर आता तुम्ही सकाळी हा उपाय केलाय, दुपारी हा उपाय केलाय, तर तुम्हाला संध्याकाळपर्यंत तरी ते जे फूल आहे ते तिथेच ठेवायचं आहे. संध्याकाळी समजा हा उपाय केलाय तर तुम्हाला संध्याकाळी समजा पाच सहाला तुम्ही हा उपाय केलाय तर रात्री आठ नऊ वाजेपर्यंत तरी हे फूल तिथेच ठेवायचे. त्याच्यानंतर अगदी तीन चार तास हे फूल भगवान श्री विष्णूंच्या जवळ ठेवलं, त्यांना अर्पण केलं की त्यानंतर ते फूल उचलायचं. ते फूल तिथून उचलायचं, पिवळ्या रंगाचं एक कापड घ्यायचं, छोटंसं पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आणि त्या वस्त्रामध्ये हे फूल जे आहे ते ठेवून द्यायचं. ठीक आहे, त्या फुलाला एक गट सॉरी त्या कापडाला एक घट्ट गाठ मारायची आणि त्या फुलाची एक छोटीशी पोटली तयार करायची. आता काय करायचं, एकादशीच्या दिवशी रात्रभर ही फुलाची जी पोटली आहे ती आपल्या उशीखाली ठेवायची. रात्री जेव्हा तुम्ही झोपाल तर झोपताना तुम्हाला ही उशीखाली ठेवायची आहे आणि जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, स्वच्छ स्नान वस्त्र परिधान कराल, त्यानंतर तुम्हाला ही पिवळ्या कन्हेराची जी पोटली आहे पिवळी ती बाहेर काढायची आहे आणि आजूबाजूला कुठेही रामाचं मंदिर असेल, भगवान श्री विष्णूंचं मंदिर असेल किंवा मग माता लक्ष्मीचं मंदिर असेल, विठ्ठलाचं मंदिर असेल, व्यंकटेश भगवानांचं मंदिर असेल किंवा बाळकृष्णांचं मंदिर असेल, यापैकी कुठलंही मंदिर असेल तर त्या मंदिरात तुम्हाला हे पिवळं फूल बांधलेली जी पोटली आहे ती घेऊन जायची आहे आणि तिथे त्यांच्या चरणांना ती अर्पण करून इच्छा व्यक्त करून तुम्ही तुम्हाला घरी निघून यायचं आहे. बघा, हा उपाय जर तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी केला तर तुमची न होणारी जी इच्छा आहे ना तीही पूर्ण होईल. तुमच्या जे नशिबात नसेल ना तेही तुम्हाला मिळेल. पिवळा रंग हा भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करणारा आणि त्यांचा आवडता रंग आहे. त्यामुळे या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं दान करण्याला, पिवळ्या रंगाच्या वस्तू परिधान करण्याला, पिवळ्या रंगाच्या वस्तू ग्रहण करण्या करण्याला आणि पिवळ्या रंगाच्या वस्त्रांचे उपाय करण्याला या दिवशी विशेष महत्त्व आहे. जेव्हा या पिवळ्या कन्हाराचा फुल तुम्ही घरात आणाल आणि अभिमंत्रित करून हे भगवान श्री विष्णूंना तुम्ही जेव्हा अर्पण कराल त्या क्षणात त्यांची कृपा तुमच्याकडे प्राप्त होईल. तुमची जी इच्छा असेल त्या फुलामार्फत ती त्यांच्यापर्यंत पोहोचली जाईल आणि जेव्हा तुमची इच्छा त्या फुलामार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचली जाईल तेव्हा नक्कीच कितीही कठीण असताना तुमची इच्छा पूर्ण होईल. जेव्हा हे फूल तुम्ही त्यांना अर्पण करून रात्रभर तुमच्या उशीखाली ठेवून द्याल तेव्हा लक्षात घ्या, तुमचं झोपलेलं जे नशीब आहे ना ते उजळून निघेल. ज्याला म्हणतो की आपण भाग्योदय व्हायला सुरुवात होईल. तुमच्या घरात आणि तुमच्यामध्ये असणारी जी नकारात्मक शक्ती आहे, काही बाधा असेल, इडापिडा असेल तर त्या फुलात शोषलं जाईल. घराची बांध खुली होईल, बाधातून तुमची मुक्तता होईल आणि त्या फुलाच्या स्वरूपात घरात सकारात्मकता येईल. जेव्हा दुसऱ्या दिवशी हे फुल तुम्ही भगवान श्री विष्णूंना किंवा त्यांच्याच अवतारांपैकी एक अवताराला तुम्ही जेव्हा हे फुल अर्पण करून याल तेव्हा त्या फुलामार्फत तुमची सर्व संकट त्यांच्यापर्यंत पोहोचतील, विघ्न अडथळे त्यांच्यापर्यंत पोहोचतील आणि त्या फुलामध्ये जी इच्छा व्यक्त केलेली आहे तीही त्यांच्यापर्यंत पोहोचेल. जेव्हा त्यांच्यापर्यंत तुमची संकट अडथळे पोहोचतील तेव्हा त्या अडथळ्यातून ते तुम्हाला मुक्त करतील आणि जेव्हा तुमची इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचेल तेव्हा कितीही कठीण असणारी इच्छा ते पूर्ण करतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.